मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर भाजी मार्केट परिसर घेणार मोकळा श्वास. सातपूर भाजी मार्केट परिसरातील फळ विक्रेत्यांना, रस्त्यावर भाजी विकणाऱ्या भाजी विक्रेत्यांना मनपाच्या वतीने स्वतंत्र जागा मिळणार आहे. सातपूर मार्केट ते नंदिनी नदी दरम्यानचा डीपी रस्ता मोकळा करण्यात आला असून फळ विक्रेते, भाजी विक्रेते खोका मार्केटच्या बाजूला फळ विक्री करण्यासाठी त्यांना जागा मिळणार आहे. या संबंधी सार्थक न्यूजने सातपूर गावातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय भंदुरे, चंद्रकिशोर मुंदडा, ॲडव्होकेट जगन्नाथ निगळ, बाळासाहेब बंदावणे, मोहन बंदावणे, दिलीप मोराळे, विष्णू भंदुरे, दौलत निगळ, प्रभाकर बंदावणे, अनिल सोनवणे, गोरख भंदुरे, दामोदर भोर, तुकाराम बंदावणे यांच्यासह नाशिक मनपा सातपूर विभागीय अतिक्रमण अधिकारी तानाजी निगळ यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सातपूर गावात आत्ताच काही दिवसापूर्वी दोबाडे कुटुंबावर जो आघात झाला, हा आघात जर महापालिकेने सातपूर गावातल्या ग्रामस्थांनी वेळोवेळी अर्ज देऊन जो 12 मीटरचा रस्ता डीपी प्लॅनमध्ये आहे त्याप्रमाणे तो त्याच वेळेस जर मोकळा केला असता तर ही दोबाडे कुटुंबावर जी घटना घडली ही घडली नसती. परंतु आज आम्ही संपूर्ण सातपूर ग्रामस्थ या ठिकाणी प्रत्यक्ष उभं राहून हा 12 मीटरचा रस्ता या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून मोकळा करण्याची आम्ही त्यांना मागणी केली आणि आज या ठिकाणी तो मोकळा होतोय. हा मोकळा झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन चेंबर दिसत आहेत. हे चेंबर दर 3-4 महिन्याला रिपेअर केले जातात आणि पुन्हा आहे त्या स्थितीमध्ये त्याचं हे होतं. हा कॉन्ट्रॅक्टरचा चुकीचा काम करण्याची पद्धत आहे की काय हे समजत नाही. तर हे त्यांनी लवकरात लवकर व्यवस्थित करावं. आणि आज महापालिकेच्या माध्यमातून हा 12 मीटरचा रस्ता मोकळा केला जात आहे, तर त्याच्यावरती तत्काळ डांबर टाकून तो पूर्ण क्लिअर करावा आणि आजूबाजूचं सगळं अतिक्रमण जर असेल तर ते तत्काळ त्या ठिकाणी हटवण्यात यावं, अशी या ठिकाणी प्रशासनाला आम्ही विनंती करतो.
हा 12 मीटरचा रस्ता कुठून कुठपर्यंत होता?
हा 12 मीटरचा रस्ता आपली जी नदी आहे ही नदीपासून डायरेक्ट त्र्यंबक रोडपर्यंत हा डीपी प्लॅनमध्ये 12 मीटरचा रस्ता आहे.
मग यापूर्वी महापालिकेने याकडे दुर्लक्ष केलं का?
आजपर्यंत कधीही महापालिकेने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आम्ही वारंवार आमच्या मळे परिसरातले सुद्धा रस्ते आज जो डीपी प्लॅन पडला आहे त्या डीपी प्लॅनप्रमाणे आम्हाला करून द्या. आमचा संपूर्ण शेतकरी वर्ग महापालिकेला त्या जागा महापालिकेला जमा करायला तयार आहे, परंतु महापालिका त्याच्यावर कुठलीही दखल घेत नाही.
त्या संपूर्ण गावकऱ्यांतर्फे मटण मार्केटच्या साईडने जाणारा जो रोड आहे, मळे रस्ता, तो रस्ता आज पूर्णपणे आम्ही अतिक्रमण मुक्त केलेला आहे. तसेच गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी मंदिराचं जे काही मटेरियल आहे त्या ठिकाणी टाकून आम्ही ती जागा मोकळी करून सर्वसाधारण जे काही भाजीपाले किंवा किरकोळ विक्रेते त्यांना ती मोकळी करून दिलेली आहे. त्यामुळं त्यांच्यासुद्धा आम्ही व्यापार धंद्यात कसल्याही प्रकारची अडचण आणलेली नाही. तसेच हा जो रस्ता आहे कमानीपासून तर संपूर्ण सातपूर बागाईत आणि संपूर्ण मळे रस्ता याच्यात हा जर रस्ता झाला तर पुढे सिंहस्थाच्या दृष्टीने सुद्धा फार उपयोगी होईल, अशी आमची सर्व गावकऱ्यांतर्फे विनंती आहे. आणि जसं आम्ही सहकार्य केलं तसं महापालिकेने सुद्धा सहकार्य करून या रस्त्याच्या अडचणी लवकरात लवकर दूर कराव्यात.
सातपूर गावाचा जो मुख्य रस्ता आहे त्यावर काही भाजी विक्रेत्यांनी अतिक्रमण केलंय. महापालिकेच्या वतीने त्यांना काही नवीन जागा वगैरे देण्याचा प्रस्ताव आहे का?
नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभाग यांच्या आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमान आहे आणि आपण सातपूर गावात जे भाजी मंडई या ठिकाणी सर्व भाजी विक्रेत्यांना जागा उपलब्ध करून दिले. राहिलं बाकीचे जे व्यावसायिक होते त्यांचं लायसन आहे, त्यांना आपण महापालिकेने काही आता झोन तयार केले त्या ठिकाणी स्थलांतर करणार आहे.
त्याचं काम चालू आहे का?
हो, त्याचं काम चालू आहे. तुम्ही आता बघू राहिले सातपूर गावात एक भव्य दिव्य मारुती मंदिर उभारणार जाणार आहे. त्याच्या बाजूबाजूला जे अतिक्रमण होतं, काही फळ विक्रेते होते, कपडे विक्रेते होते, त्यांचं आम्ही पूर्ण अतिक्रमण हटवले 2 दिवसापासून आणि ही मोहीम आता याच पुढे कायमस्वरूपी चालू राहणार आहे.
नमस्कार, मी सातपूरचा एक रहिवासी बाळासाहेब बंदावणे म्हणून आत्तापर्यंत महापालिकेने जे चांगलं काम हाताशी घेतलेलं आहे अतिक्रमणाच्या बाबतीत त्यांचं खरोखर स्वागत करावं तितकं कमीच आहे. आता आमच्या खोका मार्केटजवळ जी बसण्याची जागा केली, आता ग्राउंड साफ होतं आहे आणि तिथं जवळजवळ 200-100 लोक सहज व्यापार करू शकतील. आता बाहेर रस्त्यावर बसण्यापेक्षा त्यांना इथं चांगली जागा आहे, लाईटची सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे, संडास बाथरूम आहे आणि रस्त्याची सुविधा करून देतो आहे आणि सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीने सुविधा मिळतील याकरता महापालिकेने खूप मोठं सहकार्य केलं आहे. त्यामुळं मी आयुक्तांचा, सगळ्या कर्मचाऱ्यांचा खूप गावच्या वतीने आभारी आहे आणि असंच सहकार्य करा आणि अतिक्रमण मुक्त, जसं नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला तसं नाशिक महापालिकेने सुद्धा हेच करायला पाहिजे. नाशिक महापालिका अतिक्रमण मुक्त ही घोषणा वाक्य करणं गरजेचं आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.